नमस्कार मंडळी, आज मी बनवते पाणीपुरीचं आंबट गोड पाणी. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले एक मोठी वाटी चिंच मी घेतलं आहे आणि एक छोटी वाटी खजूर घेतली. त्याचे बिया आणि घाण काढून घेतले. दहा ते पंधरा मिनटं ते उकळवून घ्यायचं. त्यानंतर त्यात एक मोठी वाटी गूळ टाकायचं. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही दोन वाटी गूळ टाका. त्यानंतर गूळ वितळेपर्यंत त्याला छान उकळवून घ्या. उकळवून झाल्यानंतर त्याला थंड होऊ द्या. ते थंड झालं की त्यात थोडं थोडं पाणी टाकून छान अशी पेस्ट करून घ्यायची. एका गाळणीने ते छान गाळून घ्यायचं. गाळून झाल्यानंतर त्यात टाकायचं आहे एक चम्मच काळं मीठ, एक चम्मच जिरे पावडर आणि एक चम्मच पाणीपुरी मसाला. आणि हे आपलं आंबट गोड पाणी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.